महायुतीची महाबैठक झाली अतिशय सकारात्मक झाली आणि आता पहिली बैठक झाली आता पुन्हा उद्या बैठक होईल आणि त्यातून निर्णय होईल महायुतीचा मुख्यमंत्री आणि महायुतीची मंत्रिमंडळ गठीत होईल उद्याची बैठक कुठे होणार मुंबई कि दिल्लीमध्येच होणार उद्या उद्या मुंबईत होईल दिल्लीतली बैठक <laughs> संपली म्हणायचं आजच्या नाही नाही असं काय संपवत आहे कशाला <laughs> पण बैठक सकारात्मक झाली आणि काल तर मी माझी भूमिका स्पष्ट केली आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित शाह साहेबांची देखील माझी चर्चा झाली आज अमित भाई आणि जे पी नड्डा साहेबांच्या बरोबर चर्चा झाली आणि आम्ही तिघही होतो मी होतो देवेंद्रजी होते अजितदादा होते बैठक अतिशय सकारात्मक झालेली आहे आणि पुन्हा उद्या बैठक होती चर्चा काय काय झाली चर्चा तुम्हाला, तुम्हाला... आम, अरे आमची भूमिका काल मी जाहीर केली की महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला शिवसेनेचा पाठिंबा कालच मी दिलेला आहे त्यामुळे तो डेडलॉक संपलेला आहे निर्णय झाला नाही आता ते विधी त्यांचं विद्यमान मंडळाचा नेता निवडीची बैठक होईल ना त्यानंतर पुढची तुम्ही आधी जाऊन भेटला तुमची अरे बाबा असं काही नाही ते वेगळी चर्चा काही नाही आहे सरकार स्थापनेवरच चर्चा झालेली आहे अशी वेगळी काही चर्चा अजित पवार मध्ये पूर्णपणे समन्वय आहे सकारात्मक आम्ही सगळे आहोत आणि आम्हाला राज्याने राज्यातल्या जनतेने जे अतिशय क्लिअर कट मॅन्डेट दिलेले आहे त्यांचा आदर आम्ही करतोय आणि लवकरच सरकार स्थापन करतो सुरू झाली स्वतंत्र बैठक झाली तटकर घरी अजित पवार त्यांची काय त्यांच्या पक्षाची बैठक झाली ना दोन उपमुख्यमंत्री आधी आले होते मी आलो उशिरा आणि नाहीतर आमचे पण तिकडे झाले शपथविधी किती उल्स साहेब अरे बाबा आता तुम्ही एकदम घाई कशाला घाई नाही करत सव्वीस तारखेला म्हणून काही व्यवस्थित सगळं होईल पहिला कार्यकाळ आता काळजी भाऊ मुख्यमंत्री मी सगळ्यांची काळजी घेतोय तुम्ही काय मागणी केली साहेब अरे बाबा तुम्हाला मंत्रीपद दिलं जाणार की राज्यपाल पद तुमच्या पक्षाला मिळणार सगळं तुम्हाला सविस्तर मी सांगेन तरी कुत्र कुतळी खाती तुम्हाला मिळणार किंवा त्याबद्दल काही चर्चा झालेली ला आता नवीन ओळख निर्माण झाली सक्का लाडका भाऊ ते सगळ्या पदांपेक्षा ते मोठं पद आहे मला त्यामुळे खरं म्हणजे आमची चर्चा जी आहे किंबहुना आजची बैठक जी आहे ही बैठकीमध्ये अतिशय साधक बाधक चर्चा झाली आणि उद्याही आमची बैठक होईल आणि एक दोन दिवसामध्ये निर्णय होईल होईल ना का येऊ नको इकडे <laughs> नाही नाही दिल्ली तुम्ही आले पाहिजे पण यासाठी शिंदे साहेब एका बाजूला थोडस कुठेतरी एक कॅम्पेन दिसतय किंवा तुमच्या तुम्हाला बदनामी काय करण्यामध्ये भाजपचे प्रवक्ते सुद्धा काय कसली मोहीम आहे काय की तुम्ही अरे बाबा काल मी माझी भूमिका स्पष्ट केली संपूर्ण महाराष्ट्राने ते बघितली आणि मोदी जी आणि अमित भाईंची माझं फोनवर चर्चा झाली आणि शिवसेना जे आमची वैचारिक एक विचारधारा एक, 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 एक समान असलेले आम्ही दोन्ही पक्ष आहोत त्यामुळे पदापेक्षा आम्हाला जनतेने दिलेलं जे काही कौल आहे आणि त्याचा आदर करणं हे आमचं काम आहे हसरा आहे ना त्यामुळे जो फोटो कुठला फोटो अमित शाह साहेबांसोबत जो फोटो आला काय फोटो त्या फोटोवर चर्चा सुरू झाली काय फोटो काय तुमचा चेहरा गंभीर मी आता तुम्हाला कधी गंभीर कधी गु हसरा काय काय तुम्ही आता ठरवता आणि तुम्ही लाडकी भाऊजी लाडकी भाऊ झाल्यापासून तुम्ही हसरे दिसतात सगळीकडे बाबा मी खुश आहे कारण जे आम्ही दोन अडीच वर्षात जे काम केलं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे कल्याणकारी योजना आम्ही केल्या लाडकी बहीण त्यात महत्वाची आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढी मेजॉरिटी मिळाली नव्हती याचा अर्थ काय आहे याचा अर्थ सरकारवर जनता खुश आहे आणि सरकारच्या कामाबद्दल जनता समाधानी आहे याच्यातच आमचं समाधान आहे उद्याच्या बैठकीत पडदा पडेल असं म्हणायचं मुंबईतील बैठकीत या सगळ्या चर्चेवरती चर्चा करायचं अरे तुम्हाला बातमी लवकर एकाच दिवसामध्ये थांबवायची त्यामुळे तुम्ही काळजी करू नका शुभेच्छा तुम्हाला निर्णय अंतिम झाला नाही असं म्हणू शकतो आपण कुठल्या चर्चा झाली चर्चा आणखी उद्या सुरू आहे त्यामुळे निर्णय अंतिम होईल तेव्हा तुम्हाला कळेल